संध्याकाळी 4 वाजले होते. मी आणि पांड्यादा चालत चालत जात होतो, तेव्हा पांड्यादा मला काही असं विचारतो,
जाऊया मोदीची चहा प्यायला.
आणि आम्ही गेलो मोदीची चहा प्यायला. नेहमीप्रमाणे मोदीची चहा एक नंबर होती. चहा पिऊन मोदीला बाय बाय करून आम्ही चालत चालत निघालो चर्चगेटला, कारण चर्चगेटला कपड्यांचा sale लागला होता. मग सिग्नल लागल्यावर भल्या मोठ्या ट्रॅफिकला बाय बाय करत रोड क्रॉस केल्यावर आम्हाला बघायला भेटली ही स्ट्रीट शॉप. पण नाही, आम्हाला तर sale लागलाय तिकडे जायचं होतं, म्हणून त्यांना पण बाय करून आम्ही पुढे चालू लागलो. तर हे काय, एक मनुष्य मस्त गाढ झोपला होता. त्याला न उठवता आम्ही परत परत चालू लागलो. चालता चालता आम्ही पोहोचलो चर्चगेट सबवेजवळ. जिकडे बघाल तिकडे कपड्यांचे शॉप, शूज, पॅन्ट, कुर्ता जे पाहिजे ती दुकानं होती. पण आम्हाला sale लागलाय तिकडे जायचं होतं. आम्ही पुन्हा चालू लागलो. चालत चालत फायनली आम्ही sale लागल्याच्या जागेवर पोहोचलो. एंट्री एरिया खूप मस्त मोठा होता, पण आम्हाला आतमध्ये जाणार तेवढ्यात ह्या आगाव मुलाने थांबवलं. आमची बॅग घेतली आणि आम्हाला टोकन दिला. मग आम्ही आत प्रवेश केला. Mumbai Biggest Sale असं मोठ्या अक्षरात लिहिलं होतं. कपड्यांची किंमत बघून आमचे डोले मोठे झाले. ह्याला कोण sale बोलतं का? 200चे शर्ट 500 ते 600 रुपये आणि 300-400च्या पॅन्टी 800 ते 1000च्या दरात होता. आम्ही तिकडून काढता पाय घेतला. तिकडून निघाल्यावर आपली कमी पैशात मनासारखी स्ट्रीट shopping करून आम्ही निघालो आमच्या रूमकडे. Tata, bye bye.